नमस्कार, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे कोकणी बाल्यामध्ये आणि एक नवीन व्हिडिओसोबत आलेलो आहे तुमच्या भेटीला. आणि हे तुम्ही बघू शकता, गावावरून मुळे आलेले आहेत, हे शिंपले आहेत मोठे आणि हे माझ्या आईने पकडून आणलेले आहेत खाजणातून. सो गेल्या वेळेला प्रतीकने म्हणजे माझ्या भावाने जे मुळे पकडले होते त्याचा व्हिडिओ मी पोस्ट केला होता, ते कसे पकडले आणि त्यामागची काही मेहनत आहे तीही तुम्हाला दाखवली होती. म्हणजे खानसणात जाणं असेल, त्या काट्याकुट्यातून फिरणं असेल आणि कोयतीच्या विळ्याच्या साहाय्याने ते किंवा सळीच्या साहाय्याने मुळे पकडणं असतील, हे सगळे व्हिडिओ मी पोस्ट केलेले आहे या अगोदर. सो त्याची लिंक ही मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकेन. तोपर्यंत अजूनही चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओजना लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. साधारणतः तुम्ही ज्यावेळेला मुळे घेऊन येता त्यावेळेला हे असे साफ करायचे असतात पहिले. म्हणजे इकडे बघू शकता तुम्ही, हे नॉर्मल पाणी आहे, त्यामध्ये आधी मुळे टाकलेले आहेत. त्यानंतर इकडे आपण ह्या पाण्यातून इकडे साफ केलेले मुळे या टोपात घेतलेले आहेत आणि हे मुळे आपण आता स्वच्छ धुतलेले आहेत. आता ह्या टोपामध्ये ते काढून घेणार आहोत आपण. आणि तुम्ही साईज बघू शकता या मुळ्यांची, इकडे बघा, हे माझा हाताचा तळवा आहे आणि एवढे मोठे मोठे हे मुळे आहेत. हे खाजणात जाऊन आईने पकडून आणलेत. आणि यानंतर आपण हे वाफवणार आहोत, ह्यामध्ये पाणी टाकायचं नाहीये. हे बघा, आता गॅस आपण पेटवून घेतलेला आहे आणि त्यावर ही परात ठेवणार आहोत. हे बघा, पाणी अजिबात टाकलेलं नाही आपण, इकडे बघू शकता तुम्ही. आणि साधारणतः एक दहा मिनिटं आपण हे वाफवणार आहोत आणि त्यानंतर हे मुळे आहेत ते उघडले जातील असे आणि आतमध्ये असलेला गर आहे तो आपण बाहेर काढून त्याची आपण भाजी व रस्सा बनवणार आहोत. सो व्हिडिओवर बनून राहा, पुढची रेसिपी आणि आपण कसा रस्सा याचा बनवणार आहोत ते पूर्ण दाखवतो. आता इकडे बघा, दहा मिनिटं झालेली आहेत आणि हे आपण वाफेवर शिजवलेले आहेत, वाफ दिलेली आहे यांना. आणि इकडे बघा, हे हे मुळे आता ओपन झालेले आहेत आणि जे ओपन झालेत ना त्यामध्येच हे असतं, मुळे असतात. आणि जे बंद राहिलेत म्हणजे इकडे बघा, ह्या साईडला, ह्या बाजूला तुम्ही बघू शकता, हे हे जे बंद आहेत त्या ते मातीने भरलेले असतात. आता हे थोडं थंड करायला ठेवलेलं आहे, त्यानंतर हे आपण गर बाहेर काढणार आहोत, हे मुळे बाहेर काढणार आहोत.
आणि मी तुम्हाला दाखवतो, इकडे अर्ध्यापेक्षा जास्त हा मोठा टोप भरलेले हे मुळे आहेत आणि साधारणतः बाहेर काढल्यानंतर ते केवढे राहतील ते पण दाखवतो तुम्हाला. आता इकडे बघा आपण किती मुळे आणलेले होते आणि हे घर बघा त्याचे, हे बघा कोकणकरांच्या अगदी आवडीचं असं हे खाद्य आहे खाजणातले मुळे. स्वतः याची रेसिपी तुम्हाला दाखवतो. आता इकडे बघा हे सर्व प्रकारचे मसाले आहेत, त्यामध्ये गरम मसाले आहेत, हळद आहे, तिखट आहे आणि वेगवेगळ्या प्रकारचे आपले एव्हरेस्टचे मसाले आहेत. त्यानंतर इकडे कांदा, लसूण, टोमॅटो, त्यानंतर कोकणकर स्पेशली जो मसाला वापरतात म्हणजे खोबऱ्याचा आणि कांद्याचा सुका मसाला, तो पण आपण घेतलेला आहे. आणि इकडे मुळे आहेत. आता इकडे प्राचीने तेल गरम करायला ठेवलं आहे. आता लसूण टाकलेलं आहे आपण गरम तेलामध्ये, कांदा टाकून घ्यायचा आहे जेवढा पण आपण इथे कापलेला आहे कांदा तेवढा. आणि आत्ता ना आपण हे मुळे त्यामध्ये सोडायचे आहेत. हे बघा जपून थोडंसं, कारण हे मुळे आपण ज्यावेळेला सोडतो मसाल्यामध्ये ते फुटतात त्या गरम वाफेने, सो बी केअरफुल त्यासाठी. आणि बघा आपण मुळे टाकलेले त्यामध्ये आणि बघू शकता तुम्ही सुंदर असा तांबूस रंग सुटलेला आहे आणि हे आपले मुळे आता तयार होत आहेत.
आणि किती मुळे आणलेले होते आपण, शिंपल्यांसकट आपण बघायला झालं तर खूप जास्त वाटत होते. आणि त्याची भाजी केवढीशी झाली ते बघा. आणि माझी आई दरवर्षी खाजणात जाते स्वतः आणि मुळे पकडून आणते आणि बरेच वर्ष ती मुळे पकडते, त्यामुळे तिला बरोबर माहिती आहे खाजणात कुठे मुळे असतात ते. विळ्याच्या किंवा कोयतीच्या सहाय्याने ते मुळे पकडतात. आणि आताही ते खाजणात जाऊन तिने आणलेले आहे, हे बघा. आणि अत्यंत सुंदर अशी मुळ्यांची भाजी होते, रस्सा होतो. स्वतः आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि गॅस फुल करून आपण त्यावर ताट ठेवणार आहोत शिजण्यासाठी. आता आपली रेसिपी तयार झालेली आहे, मुळ्यांची भाजी, कोकणकरांच्या आवडीचा विषय. आणि सांगायचं झालं तर ज्यांना वाटणाची ही भाजी करायची नसेल ते टोमॅटोच्या प्युरीवर सुद्धा ही भाजी करू शकता, ती पण छान लागते आमसूल टाकून, किंवा kokan असेल तुमच्याकडे तर. हे बघा, मस्त भाजी झालेली आहे. आणि हा व्हिडिओ, ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.